अहमदनगर शहर आणि उपनगरातील ओढे नाले यांची पावसाळ्यापूर्वी साफसफाई करावी अशी मागणी माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी मनपा आयुक्त पंकज जावळे यांच्याकडे निवेदनातून केली. पावसाळ्यापूर्वी महानगरपालिकेच्या हद्दीतील ओढे आणि नाले साफसफाई होणं गरजेचं असताना देखील अद्यापपर्यंत त्याची सुरुवात करण्यात आली नाहीये. मागील पावसाळ्यातील घटनांचा अनुभव घेता साफसफाई होणं आवश्यक आहे, अन्यथा मागील घटनांची पुनरावृत्ती होऊ शकते. यात मोठ्या प्रमाणात काही भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊन नागरिकांच्या घरात अक्षरशः पावसाच्या पाण्याचे तळे साचल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे नागरिकांच्या जीवनावश्यक वस्तूंचं मोठं नुकसान मनपाच्या बेजबाबदारपणामुळे झालं होतं. तर हीच परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये याची मनपानं खबरदारी घ्यावी. तसेच सध्या अवकाळी पाऊस सुरू झालाय, त्यात मोठ्या प्रमाणात गारपीट आणि पाऊस झाल्यास ओढे नाले साफसफाई केलेली नसल्याने नागरिकांच्या घरात पाणी शिरून आर्थिक आणि आर्थिक नुकसान आणि जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अहमदनगर महानगरपालिकेने जानेवारी फेब्रुवारी महिन्यातच संबंधित कामाची निविदा प्रक्रिया राबवणं गरजेचं होतं. यामुळे एप्रिल महिन्यात ओढे नाले साफसफाईच्या कामाची सुरुवात होऊन पंधरा मे दोन हजार चोवीस पर्यंत काम पूर्ण होणं गरजेचं होतं. मात्र अद्याप काम सुरूच झालं नाहीये. पुढील महिन्यापासून सुरू होणारा पावसाळा विचारात घेत पावसाळ्यात नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी तातडीनं ओढे नाले साफसफाईच्या कामास सुरुवात करण्यात यावी अशी मागणी माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे निवेदनातून केली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.